देत नाही. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
ही पदयात्रा नागपूरवरून सुरू झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पर्वावर नागपूर मधून यात्रा निघून आज नांदेडला आलेली आहे. आमची एकमेव मागणी आहे, जुनी पेन्शन योजना लागू करा, जी आम्हाला नको आहे अशी जीपीएस योजना सरकार लागू करत आहे. सरकारने जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर वोट फॉर ओपीएसच्या माध्यमातून.
जुन्या पेन्शनसाठी संकल्प पदयात्रा करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
आज Maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं संपूर्ण Maharashtra मध्ये आतापर्यंत मुंबई असेल, नागपूर असेल या ठिकाणी विविध आंदोलनं केले, मुंडन मोर्चे काढलेले आहेत, आक्रोश मोर्चे काढलेले आहेत. अनेक आंदोलनं करून देखील या सरकारला जाग येत नाही. ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जागे करण्यासाठी आज सगळा संपूर्ण कर्मचारी बांधव एकवटलेला आहे. आणि सरकार जर कशाला घाबरत असाल ते मताच्या बेरजेला घाबरतं. आणि आज Maharashtra राज्यामध्ये एकूण अठरा लाख कर्मचारी आहेत. अठरा लाख कर्मचाऱ्यांचा परिवार, त्याचा मित्रमंडळ, जो कोणी पेन्शन देईल त्याच पक्षाला, त्याच व्यक्तींना आम्ही राजसत्तेवर बसवण्याचा आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे. आणि आता आम्ही प्रत्यक्षात राजकारणी बनून जो व्यक्ती संविधानानं आम्हाला पेन्शनचा हक्क दिलेला आहे तो हक्क आम्ही परत मिळवण्यासाठी जो पक्ष आम्हाला जुनी पेन्शन लागू करण्याचं आश्वासन देईल अशा पक्षाला आमच्या पेन्शन संघटनेचे तसेच Maharashtra राज्यातील सर्व विभागाचे, आरोग्य विभाग असेल, शिक्षक असेल, महसूल विभाग असेल, कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक विभाग असेल, तलाठी, हे सर्व बांधव मोठ्या प्रमाणामध्ये वोट फॉर ओपीएस म्हणजे जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा जो देईल पेन्शन त्यालाच देऊ आम्ही मतदान, अशा प्रकारची मोहीम संपूर्ण राज्यभर आम्ही राबवणार आहोत. अशाच प्रकारची मोहीम या अगोदर मध्य प्रदेश असेल, झारखंड असेल, छत्तीसगड असेल, राजस्थान या राज्यांमध्ये आम्ही राबवली आणि यशस्वीरित्या ते पार पडून दाखवली आणि त्या ठिकाणी सत्ता पलटण्याचं ताकद आमच्या पेन्शन संघटनेने सक्सेस करून दाखवली. तीच गोष्ट आम्ही Maharashtra मध्ये देखील करणार आहोत.